तुम्हाला ते हवंय हे फक्त सांगून उपयोग नाही, तुम्हाला ते हवंय हे दाखवून देणं गरजेचं आहे. त्याबद्दल बोलून काही साध्य होणार नाही. बऱ्याच वेळा आपण म्हणतो की मला चान्स मिळाला नाही, ती वेळच आली नाही. पण हे चान्सबद्दल नाही, तर हे चॉईसबद्दल आहे. एकतर तुम्ही चान्स मिळेल याची वाट पाहू शकता किंवा आताच तुमची चॉईस बदलून काम करण्याची सुरुवात करू शकता. येणाऱ्या प्रत्येक क्षणी आयुष्यात तुम्हाला निवड करावी लागते. तुम्ही प्रेक्षक होऊ शकता किंवा सहभागी बनू शकता. बघे बोलण्यात रस घेतात आणि ज्यांना खरं करून दाखवायचं आहे ते मात्र काम करण्यात मग्न असतात. पहा, प्रत्येकजण चांगल्या गोष्टींबद्दल बोलतो, प्रत्येकजण आपल्या स्वप्नांबद्दल सांगतो, पण यशस्वी लोकांना फक्त बोलणाऱ्या व्यक्तीपासून वेगळं काय करतं तर ती म्हणजे ॲक्शन. यशस्वी लोक विजेते, ते मॅसिव्ह ॲक्शन घेतात. यशस्वी लोक संकोच करत नाही, ते गोष्टी पुढे ढकलत नाहीत. त्यांना अपयशाची भीती वाटत नाही, त्यांना आयुष्य वाया जाण्याची भीती वाटते. ते काय झालं असतं या विचारांनी मृत्यूला सामोरे जात नाहीत. होय, ते अपयशी ठरू शकतात आणि प्रत्यक्षात पाहिलं तर ते सामान्य व्यक्तीपेक्षा जास्त वेळा अपयशी ठरतात, पण ते सतत पुढे पाऊल टाकत राहतात. ते काम करणं सुरू ठेवतात, कारण त्यांना माहीत असतं की कन्सिस्टंट ॲक्शनमुळेच यश मिळतं. तुमची स्वप्ने सत्यात उतरू शकतात, पण त्यासाठी कृतीची गरज असते आणि स्वप्न आणि परिकथेमध्ये फरक आहे. स्वप्न परत परत येत राहते, ते कधीच दूर जाणार नाही. ते तुम्हाला सतावत राहील, त्रास देत राहील, ते तुम्हाला झोपू देणार नाही. कितीही महिने, किती दिवस झाले तरी ते स्वप्न परत येत राहील. तुमचं कोणतंही स्वप्न असो, त्यासाठी तुम्हाला कृती करावी लागेल, ॲक्शन घ्यावीच लागेल. नाहीतर तुमचं स्वप्न फक्त परिकथाच बनून राहील. स्वप्न तोपर्यंत तुमच्या मागे लागेल, ते तुम्हाला त्रास देईल, जोपर्यंत तुम्ही हार मानून स्वतःला सांगत नाही, आता सुरुवात करण्याची वेळ आली आहे, आता पुढे जाण्याची वेळ आली आहे आणि आता प्रयत्न करण्याची वेळ आली आहे. आपल्याला अशी जीवनशैली नकोय जिथे आपण फक्त बोलतो आणि कृती करत नाही. कृतीशिवाय, कामाशिवाय फक्त बोलणं सोपं असतं. फक्त बोलणारे बनू नका, काम करणारे बना. तुम्हाला ते मिळू शकेल जे तुम्ही बोलता, पण त्यासाठी कृती गरजेची आहे. तुमच्यासोबत काय घडतं यामुळे तुमच्या जीवनाचा दर्जा ठरत नाही. घडणाऱ्या घटना नाही, तुम्ही त्यांना कसे सामोरे जाता, तुमची प्रतिक्रियाच तुमचे जीवन ठरवत असते.
आपण बऱ्याच वेळा आळस करतो, ॲक्शन घ्यायला मागे पुढे करतो, पण आळसात राहून काहीच मिळत नाही. नंतर आपणच म्हणतो की माझे स्वप्न पूर्ण होत नाही, हे माझ्यासोबतच का होतं? तुम्हाला यश मिळत नसेल तर स्वतःशी प्रामाणिक राहून त्याची कारणे लिहा आणि तुमच्या लक्षात येईल, बाहेरील गोष्टींपेक्षा तुमच्या आतील गोष्टींमुळेच तुम्ही ते मिळवू शकले नाही. माणूस आपला दृष्टिकोन, स्वभाव, भावना आणि मनस्थिती बदलून सर्व काही मिळवू शकतो. ॲक्शनबद्दल आपला दृष्टिकोन बदला. आता मला हे कामही करावे लागेल, मला हेही वाचावे लागेल असे म्हणू नका. आता मला हे काम करायचे आहे, आता मला नवीन काहीतरी शिकायला मिळणार आहे असे स्वतःला सांगा. ॲक्शन घेण्यासाठी स्वतःमध्ये उत्साह आणि तीव्रता निर्माण करा. असे केल्याने दृष्टिकोन आणि मनस्थितीत आतून बदल होईल. समस्यांपेक्षा स्वतःवर अधिक काम करा. स्वतःमधील धैर्य सगळ्यात आधी स्वतःला बदलण्यासाठी वापरा. जे प्रेशर आणि ताणतणावातही स्वतःला नियंत्रित ठेवतात तेच आपली शक्ती योग्य प्रकारे वापरू शकतात. प्रत्येकजण जीवनात अशा विशिष्ट टप्प्यावर पोचतो जिथे तुम्ही तुमच्या आयुष्याकडे बघायला लागता. तुमचा आयुष्याचा चित्रपट तुमच्या डोळ्यासमोर उभा राहतो आणि त्यावेळेस तुम्हाला ते पाहून समाधान वाटायला हवं. त्या क्षणाला दिखावटी गोष्टी संपून जातात. तुमचं रंग रूप सगळं विरून जातं आणि अंतरंग उघड होतं. शेवटी तुम्ही खरे कोण आहात हे तुम्हाला दिसू लागतं. जर ते असं काही असेल ज्याचा तुम्हाला अभिमान वाटत नसेल तर ते पाहणं कठीण होईल. आणि हीच ती गोष्ट आहे जी नक्कीच त्या एकटेपणाच्या क्षणात, त्या वृद्धावस्थेत लोकांना सतावत राहते. आयुष्याने आपल्याला काय दिलं यापेक्षा आपण या आयुष्यात किती मिळवलं हे जास्त महत्त्वाचं आहे. तुमच्या आत असलेल्या त्या प्रेरणेवर विश्वास ठेवा. ती तुम्हाला सतत पुढे जाण्याचा मार्ग दाखवत राहील. कधी कधी आपण इतके तर्कसंगत असतो, इतके तर्क आणि तथ्यावर चालतो की काही वेळा तथ्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. जर तुम्ही तुमच्या अंतप्रेरणेवर आणि गट फिलिंगवर विश्वास ठेवला तर वयानुसार आणि अनुभवातून तुम्हाला लक्षात येईल की काही वेळा तुम्हाला लॉजिकची गरज नसते. तुमची गट फिलिंग आणि प्रेरणा तुमच्यासाठी योग्य निर्णय घेण्यास पुरेशा असतात. फक्त इतकं ठाम राहा आणि स्वतःला सांगा की मला खात्रीची गरज नाही, मी हे जाणतो आणि मी यावर विश्वास ठेवतो. तुम्हाला फक्त पहिलं पाऊल उचलायचं आहे. अनेकदा सुरुवात करणं हेच सर्वात कठीण असतं, पण एकदा तुम्ही स्वतःला धक्का दिला, एकदा स्वतःला पुश केलं की तुम्ही चालू लागाल. खोल पाण्यात उडी मारली तर पोहायला सुरुवात करावीच लागते.
जीवनाच्या खोल पाण्यात स्वतःला झोकून द्या आणि ध्येय गाठण्यासाठी स्वतःला प्रोत्साहित करा. कठीण वेळ येते आणि गोष्टी चुकतात तेव्हा कृती करणं थांबवू नका. गरज पडल्यास प्रयत्न करणं दुपटीने वाढवा. जे काही गरजेचं असेल ते करा, पण कृतिशील व्यक्ती बना. तुम्ही सिंह बनायचा निर्णय घ्याल की मेंढी? लीडर बनाल की फॉलोअर? कृती करणारे बनाल की गोष्टी पुढे ढकलणारे? लक्षात ठेवा, स्वप्न पाहणं ठीक आहे, पण ते सत्यात उतरवण्यासाठी उत्तम योजना आखणं आणि त्यावर काम करणारे बनणं अधिक महत्त्वाचे आहे. जिथे तुम्हाला निराशा येते तिथे तुम्ही सोडून देण्याचा विचार करत असता आणि म्हणता की मी प्रयत्न केला पण तो यशस्वी झाला नाही, मी थकलोय. त्या क्षणी लक्षात ठेवा, तुम्ही तुमचं बळ पुन्हा मिळवलं पाहिजे. तुम्हाला पुन्हा आशा निर्माण केली पाहिजे. तुमचं हरवलेलं हसू परत मिळवलं पाहिजे. तुमची ऊर्जा पुन्हा मिळवा, कारण तुम्हाला फक्त तुम्हीच थांबवू शकता आणि तुम्हाला फक्त तुम्हीच पुढे नेऊ शकता. आता तुमच्या स्वप्नांसाठी पूर्णतः समर्पित होण्याची वेळ आली आहे आणि आता तुम्हाला कृती करावीच लागेल.